कडीपत्ता चटणी. तर चटणीचे बरेच प्रकार असतात. शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी, खोबऱ्याची चटणी असे चटणीचे प्रकार असतात. तर मी बनवलेली आहे कडीपत्ता चटणी.
कडीपत्ता हा शरीरासाठी किती फायदेशीर आहे. कडीपत्ता हा बऱ्याच समस्या दूर करू शकतो.
नमस्कार मंडळी, मी वनिता, Recipe with vanita या चॅनेलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी कडीपत्ता चटणी. तर रेसिपीला सुरुवात करते. इथे मी कडीपत्ता घेतलेला आहे. आपण जेव्हा मार्केटमध्ये जातो तेव्हा भाजीसोबत आपल्याला कडीपत्ता भरपूर भेटतो किंवा आपण 10-20 रुपयाचा कडीपत्ता घेतला तरी तो सुद्धा आपल्याला भरपूर मिळतो. तर इथे मी 3 वाट्या कडीपत्ता घेतलेला आहे आणि तो मी अर्धा तास आधीच मी तो धुवून घेतलेला आहे, कारण त्याच्यामध्ये म्हणून मी तो आधीच धुवून सुकून घेतलेला आहे.
पाणी राहतो
तुम्ही कपड्याने पुसून घेतला तरी देखील चालेल. तर हा कडीपत्ता मी असा मापून घेतलेला आहे 3 वाट्या. आता इथे आपल्याला काय करायचे, साहित्य छान फ्राय करून घ्यायचे, भाजून घ्यायचे. तर इथे या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे मी, अर्धी वाटी घेतलेली आहे, डाळ्या घेतलेल्या आहेत. आता ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता अर्धी वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे, ती सुद्धा फ्राय करून घ्यायची. आता ही फ्राय झालेली आहे चांगली. आता याच्यामध्ये थोडं थोडं तेल घेऊन मग 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे सुद्धा फ्राय झालेले आहेत. खोबरं घेतले अर्धी वाटी, हा सुद्धा फ्राय करून घ्यायचा आहे. परत थोडं तेल घेऊन आपल्याला
मिरची घ्यायची आहे.
तुम्ही नुसत्या मिरच्या घेतल्या तरी देखील चालेल. आता मी इथे थोड्या मिरच्या घेतल्यात आणि लाल तिखटचा वापर करणार आहे. 1 चमच जिरं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेले 2 कांदे. मी लसणाचा वापर जास्त केलेला आहे, लसूण तुमच्यावर आहे. 2 चमच मी तीळ घेतलेले आहेत, ते सुद्धा फ्राय करून घेतले. आता कडीपत्ता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हा मी थोड्या तेलामध्ये घेतलेला आहे, तुम्ही नुसता फ्राय केला तरी देखील चालेल. आता हे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये 1 चमच हळद घातलेली आहे छोटा आणि अर्धा चमच लाल तिखट टाकलेला आहे. इथे मी आंबोशी वापरलेली आहे, तुम्ही चिंच वापरली तरी देखील चालेल. 1 चमच टाकलेला आहे मी आमचूर पावडर, 1 चमच काळं मीठ आणि 2 चमच साधं मीठ. हे चमच मी छोटे घेतलेले आहेत. आता हे सगळं साहित्य मिक्स करू आपण. आणि हा कडीपत्ता पण हा थंड करून घेतलेला आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला याला बारीक करून घ्यायचं आहे. आता हा मिक्सरमध्ये बारीक होऊन आपल्याला हा थोडा थंड करून मग काचेच्या बरणीमध्ये ठेवून द्यायचा आहे. तुमची ही 1 महिना चटणी छानपैकी टिकून राहते आणि फक्त याला पाण्याचा हात लावू नका. तर कशी वाटली तुम्हाला ही कडीपत्ता चटणी? ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. अशा छान छान व्हिडिओ पुढच्या बघत राहा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.